नमस्कार, मी Vasant Apte, Apale Jagच्या या चॅनलवरती. श्रोते हो, साधारण मे अखेरीपर्यंत नवं सरकार केंद्रस्थानी येणार हे तर आपल्या कायद्यानं, घटनेनं नक्की केलेलं आहे आणि त्यामुळं स्वाभाविकतः एप्रिलच्या मध्यावर किंवा त्याच्या अलीकडं पलीकडं लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. म्हणजे आज, उद्या, परवा एवढ्यातच निवडणूक आयोग त्याच्या तारखा जाहीर करेल. काल परवाच निवडणूक आयोगानं यावर्षीच्या निवडणुकींची तयारी काय असेल यासंबंधीची सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपल्याला माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी मतदार किती, मतदान केंद्र किती, सुरक्षेची व्यवस्था काय करण्यात येईल, सगळ्या कलेक्टर्स आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना सूचना काय दिलेल्या आहेत, निर्भय आणि निष्पक्ष अशा निवडणुका होण्यासाठी काय काय करावं लागेल याच्यासाठी त्यांनी सांगितलं की देशपातळीवरच्या <clears throat> अशा अनेक राजकीय पक्षांशी, त्यांच्या प्रतिनिधींशी त्यांनी चर्चा केली, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी, वरिष्ठ स्तरावरच्या, कनिष्ठ स्तरावरच्या सगळ्यांशी चर्चा केली, वेगवेगळ्या राज्यांचा आढावा घेतला, अशी सगळी माहिती त्यांनीच दिली आहे बरं का. <clears throat> आणि मग त्यांनी असं म्हटलं की निवडणूक खुल्या आणि निष्पक्ष होणं हे भारतातल्या लोकशाहीचं एक बलस्थान आहे. आपल्याला असं वाटतं की एकदा मत दिलं की ते सरकार आणि ते आपला काही संबंधच राहत नाही, पण तसं नाही आहे. निवडणूक ही हल्ली काय निवडणुका सगळ्या गोंधळच असतो, ती भीतीदायकच असतं, काय धमक्याच येतात वगैरे वगैरे आपण बोलतो, पण त्याचं प्रमाण अत्यंत कमी असतं, अपवादात्मक असतं. आणि त्याच्या उलट निवडणूक आयोगानंच काल असं म्हटलं की हा एक आनंदाचा, सुसंस्कृत मनांचा, उत्फुल्ल अशा उत्साहाचा असा एक उत्सव असायला पाहिजे. हा सुट्टीचा दिवस म्हणून कुठेतरी निघून जाणं असा नाही आहे, आपल्या जबाबदारीचा आणि कर्तव्याचा तो एक भाग आहे. आणि तरीसुद्धा तो एखादा सण समारंभ असावा, तसा नवे कपडे घालून यावेत, एकमेकाला सोबतीला घेऊन यावं, अनेक प्रकारच्या त्यांनी व्यवस्था केलेल्या आहेत. उदाहरणार्थ 80-85च्या पेक्षा पुढच्या, 90च्या पुढच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी घरी जाऊन मत घेण्याची सुद्धा काही ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. मतदान केंद्र जी आहेत त्यामध्ये सुद्धा काही मतदान केंद्र ही पूर्णतः अपंगांच्या सहाय्यानं ती काम करतील. म्हणजे तिथले सगळे कर्मचारी हे दिव्यांग किंवा आपण म्हणतो त्याला अपंग म्हणूया साध्या भाषेमध्ये, असे लोक ती केंद्र चालवतील. काही मतदान केंद्रामध्ये सर्वस्वी महिला असतील, म्हणजे पोलीससुद्धा तिथं महिला असतील.
ही कशासाठी केलं हे आयोगानं मुद्दामून स्पष्ट केलं की या लोकांना आपण ही व्यवस्था उत्तम प्रकारे चालवू शकतो असा विश्वास आला पाहिजे आणि आपल्याला लोकांना, साध्या लोकांनाही वाटलं पाहिजे की ही माणसं कुठंही कमी नाहीत, आपल्या बरोबरीनं हे आपलीही व्यवस्था चालवू शकतात, असा दोन्ही बाजूला तो विश्वास येण्यासाठी असे काही प्रयोग यावर्षी निवडणूक आयोग करतंय <clears throat> आणि त्याला भरभरून प्रतिसाद देणं हे आता मतदारांचं कर्तव्य आहे. आता एक गोष्ट खरी आहे की मतदान करताना विनोबा असं म्हणायचे की निवडणूक लढू नका, निवडणूक खेळा. म्हणजे एखादी लहान मुलं जशी खेळामध्ये दंग होतात आणि शेवटी तो खेळ असतो म्हणून शेवटी एकमेकाच्या खांद्यावर हात टाकूनच घरी येतात, तशा या निवडणुका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडाव्यात या अर्थानं त्या निवडणूक खेळा असं विनोबा म्हणायचे. आपल्याकडं काही लोकांनी त्याचा खेळच करून टाकला किंवा खेळ खंडोबा करून टाकला असं आपल्या लक्षात येतं. उदाहरणार्थ अलीकडच्या आरक्षणाच्या त्या भानगडीमध्ये या लोकांनी जाहीर केलं की आम्ही भरपूर म्हणजे 100-500 हजार हजार उमेदवार हे उमेदवारी जाहीर करतील. व्यवहारतः हे शक्य आहे का असा एक दुसरा विचार केलाच पाहिजे की त्यांनी जरी ते भावनेच्या भरामध्ये किंवा काहीतरी एक द्यायचं पिल्लू सोडून म्हणून जरी केलं असलं तरी उदाहरण म्हणून आपण एक लक्षात घेऊ की हे शक्य आहे का शक्य नाही. आपण एक उदाहरण घेऊया की त्यांनी जरी म्हटलं असलं आम्ही हजार हजार लोक उमेदवार म्हणून उभे राहू आणि निवडणूक आयोगाला पेचात टाकू आणि आयोगाची व्यवस्था सगळी कोलमडून टाकू, प्रत्यक्षतः हे कसं शक्य आहे, कितपत शक्य आहे असा एक अंदाज करून बघायला हरकत नाही. उदाहरणार्थ साधारणतः 10 लाख मतदार एका मतदारसंघामध्ये असतात अशी आपली सरासरी आपण समजूया. त्यामध्ये 60% लोक सरासरी मतदान करतात. खरं म्हणजे ते 80-85वर जायला पाहिजे, पण आत्ताचा विचार केला तर 60-65 अगदी 70 म्हणजे डोक्यावरून पाणी आत्तापर्यंत चाललंय. आपण 60% धरूया. तर यामध्ये 10 लाखापैकी म्हणजे 6 लाख साधारण वैध मतदान असतं असं आपण म्हणूया. यामध्ये जर 1/6पेक्षा कमी मतदान एखाद्या उमेदवाराला झालं तर त्याचं डिपॉझिट जप्त होतं, त्याची अनामत रक्कम जप्त होते. म्हणजे जर 10 लाख मतदार, त्यापैकी 6 लाख मतदान झालं, वैध झालं, तर त्यापैकी 1 लाख कमीत कमी मतं जर त्या उमेदवाराला मिळाली तर त्याचं डिपॉझिट वाचतं, नाहीतर ते डिपॉझिट जप्त होतं. आता हे डिपॉझिट किती असतं तर प्रत्येक उमेदवारानं 25,000 रुपये लोकसभेसाठी डिपॉझिट भरावं लागतं. आता कल्पना करा की एका मतदारसंघामध्ये या एका त्यांच्या मोहिमेअंतर्गत 100 उमेदवार उभारले, त्या काय मराठा आंदोलनाकल्पी आंदोलकांनी 100 लोकांनी, समजू आपण 100 म्हणजे ते कमीच म्हणतायत, हजार हजार म्हणतायत, एकेका गावामध्ये आम्ही 5-5 उमेदवार उभे करू म्हणतायत, पण ठीक आहे आपण 100 धरूया एका मतदारसंघामध्ये. तर असे जर 100 उमेदवार उभारले तर 25,000प्रमाणे 100 लोकांचं डिपॉझिट त्यांना भरावं लागेल. आता हे प्रत्यक्ष रकमेचं झालं. आता ह्या 100 लोकांची ती कागदपत्र गोळा करून ती सादर करावी लागतील, त्याच्यासाठी हेलपाटे घालावे लागतील, त्याच्यासाठी काही एकटा उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयात जात नाही, त्याच्यावेळी त्याच्याबरोबर पुन्हा 50-50 लोक मोटरसायकलनं, जीप गाड्यानं जात असतात, नारळ फोडतात, प्रचाराचा नारळ फोडतात वगैरे. त्याच्याशिवाय माझ्याकडं एकही गुन्हा नोंद नाही आहे असं ॲफिडेविट द्यावं लागतं, असं घोषणापत्र द्यावं लागतं, स्वयंघोषित शपथपत्र द्यावं लागतं, ते तयार करायचं, त्याचं रजिस्ट्रेशन, त्याच्यासाठी काही वकील फी, मध्यस्थ, अमुक तमुक, तो खर्च किती येतो ते आपल्यासारख्यांना माहिती आहे. हा सगळा खर्च करून इतक्या लोकांना जिल्हास्तरावरती घेऊन जाऊन तो उमेदवारी अर्ज दाखल करणं इतक्या कागदपत्रांसह, माझी स्थावर किती, माझे बँक डिपॉझिट किती, माझ्या नावावर गुन्हे किती आहेत नोंद, माझं शिक्षण किती, माझे भाऊबंद कोण, त्यांचं हे हजारो भानगडी ह्या सगळ्या नोंद कराव्या लागतात नव्या कायद्याप्रमाणे. आणि हे सगळं करून मग जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाऊन ती उमेदवारी नोंद करावी लागते. हे सगळं करायला आपण समजूया आणखीन एक 25,000 रुपये गेले, म्हणजे प्रत्येकी 50,000 रुपये खर्च होणार, त्यातले प्रत्येकी 25,000 रुपये हा खर्चच होणार, निघून जाणार, 25,000 रुपये प्रत्येकी हे डिपॉझिट भरावं लागणार. आता असे 100 लोक म्हणजे कल्पना करा ना किती, 25 लाख, 2.5 लाख, 3 लाख, काय तो हिशोब आता तुम्हीच करा. आता त्यापैकी समजू आपण 100पैकी किती लोकांचं 1/6 म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त उमेदवार. आता साधारणपणे उमेदवार जो निवडून येतो त्याला निदान 40% तरी मतं पडतात, म्हणजे तो एकटाच 4 लाख मतं घेऊन जातो. आता उरलेल्यामध्ये किती लोकांचं डिपॉझिट वाचेल? मग एवढं डिपॉझिट वाया घालवण्या इतकं हे शक्य आहे का? बरं, समजा घालवायची त्यांनी तयारी केली की काय व्हायचं ते होऊ दे, पण मग निवडणूक यंत्रणा जरी उभा राहिली आणि त्यांनी गोंधळ माजवायचा ठरवला, निवडणूक यंत्रणा कोलमडली, तर यातून साध्य काय झालं? तर यांचे इतके 5-25 लाख रुपये डिपॉझिट जप्त झालं, त्यांचा खर्च झाला आणि ही यंत्रणा कोलमडली. म्हणजे यातून लोकशाही बळकट झाली, हे संविधान वाचलं, ह्या संविधान ज्यांनी केलं, ज्यांनी हा कायदे केलेत त्यांनी ही सावधगिरी घेतलेलीच आहे की ह्या प्रकारानं कुणी जर उगीच उचापतखोरांनी जर ते निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं तर त्याचा असाच खेळ खंडोबा होऊ नये म्हणून त्यांनी डिपॉझिट त्याच्यासाठी केलेलं आहे आणि त्याची अट घातली आहे की तुम्हाला किमान 1/6 मतं जर मिळाली तर ते डिपॉझिट वाचेल. आता डिपॉझिट किती हा मुद्दा काय फार महत्त्वाचा नाही, आता ते सध्या 25,000 आहे, परंतु समजू 25 रुपये नाही 1 रुपये आहे, तरीसुद्धा डिपॉझिट जाणं हा तसा इज्जतीला धक्काच असतो.
तोही आमचा इज्जतीला गेला तरी चालेल अशी जर ईर्ष्या असेल तर ह्या ईर्ष्येतून साधलं काय, तर फक्त गोंधळ माजवला आम्ही. या प्रकारानं जर हा उत्सव साजरा होणार असेल तर त्याच्याऐवजी हा खेळ खंडोबा झाला. म्हणजे आम्ही ज्या श्रद्धेनं या संविधानानं दिलेली लोकशाही राबवण्यासाठी या निवडणुका आम्ही येऊ घातलेल्या आहेत, त्या निवडणुकांचा सार्वत्रिक उत्साहाचा, कर्तव्याचा, जबाबदारीचा आणि संस्कृतीचा सुद्धा म्हणूया, या लोकशाही संस्कृतीनं दिलेला हा उत्सव साजरा करण्याच्या ऐवजी आम्ही त्याचा खेळखंडोबा केला. म्हणजे होळी पौर्णिमेच्या ऐवजी आम्ही शिमगा केला असं म्हणूया. हे प्रत्यक्षात होऊ नये अशी काळजी घ्यायला पाहिजे. पण तरीसुद्धा त्या आंदोलकांनी जर असं ठरवलं की आम्ही हे करणारच तर काय होईल, एवढं फक्त मी गणित मांडलं. आणि मग मला असं वाटायला लागलं की हे गणित जर साध्य करायचं झालं, कोलमडणारच ही यंत्रणा असं ठरवून जर त्यांनी करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी इतका पैसा, इतकी यंत्रणा, इतके वकील, इतकी ॲफिडेव्हिट, हे सगळं जर होऊ शकतंय तर मग हे आंदोलन कशासाठी चाललंय असा दुसरा प्रश्न येतो. पण तरीसुद्धा हे आमचं नुकसान झालं तरी चालेल, आमचं सामर्थ्य आम्ही दाखवून देऊ, आम्ही काय आहोत ते आमचं पाणी तुम्हाला दाखवू, अशा ईर्षेनं जर ह्या निवडणुका कोलमडवून लावायच्या असतील तर गोष्ट वेगळी. मला असं वाटतंय की ही काही पद्धत नाही झाली. करायचं असतील तर त्यांना कोण बिचाऱ्यांना राखणार आणि अडवणार, ते कोलमडवू पाहतील, पण सरकार आणि निवडणूक आयोगही त्यासाठी पुरेसा घट्ट आहे असं मला वाटतंय. तेही यंत्रणा राबवतील. आजच्या जगामध्ये त्यांनी तर इतकी टेक्नॉलॉजी वापरायची असं निवडणूक आयोगानं जाहीर केलं आहे की सगळीकडं CCTV कॅमेरे असतील, प्रचंड सिक्युरिटी असतील, प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या स्पष्ट करून देण्यात आलेल्या आहेत. काही राजकीय पक्षांनी परवाच्या चंदीगड निवडणुकीमध्ये जो गोंधळ झाला, मेयरची निवडणूक, तिथल्या नगराध्यक्षाची निवडणूक होती, त्यावेळेला तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यानं जो चावटपणा केला आणि भारतीय जनता पक्षाचा तो मेयर निवडून आला, ती निवडणूक सुप्रीम कोर्टानं रद्द केली. हे इतकं तिथं एवढ्या टॉप लेवलला होऊ शकतं, मग इथं तर काय त्यांची भंबेरी उठेल. सगळे पोलीस, सगळी यंत्रणा हे मुद्दामून करतायत म्हटल्यावर तेही त्यांच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेशन करतील. त्यांची एवढीशी काही चूक राहिली, थोडीशी त्रुटी राहिली तर बराबर बाजूला काढतील आणि मग त्यांचा आणखीन चिडचिडाट होईल. हे सगळं करणं हे बरं नाही. उलट निवडणुका ह्या 2 किंवा 3च उमेदवारांमध्ये व्हाव्यात, त्या भरपूर उत्तम खेळ आम्हाला दाखवावा, आम्हीही तो उत्तम प्रेक्षक किंवा सहभागी लोक म्हणून चेअरअप करायला तयार आहोत. उत्तम प्रकारे प्रचार करावा, तुमच्या पक्षाची ध्येयधोरणं, तत्त्वज्ञान लोकांसमोर यावं. लोकांनीही अत्यंत जबाबदारीनं आपला प्रतिनिधी निवडला पाहिजे. आपली काही हाल हवाल कशी येते, आपल्याला किती दारू पाजतील, आपल्याला किती पैसे वाटतील, आपल्याला किती नोकऱ्या देतील, हा महत्त्वाचा विषय नाही आहे. राष्ट्रहित महत्त्वाचं आहे आणि ते प्रत्येक सामान्य स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी योग्य प्रतिनिधी निवडणं, त्यानं योग्य प्रकारे संसदेमध्ये काम करणं, त्यानं जगाच्या पाठीवर भारताचं नाव मोठं करणं, या सगळ्या निकषांवरती आपला प्रतिनिधी निवडला पाहिजे. हा निवडून देण्याचं काम जर जनतेनं पत्करलं तर एकट्या अशा आंदोलकांसारख्या एका पक्षानं, ते पक्ष म्हणून उतरू देत अगर स्वतंत्र म्हणून अपक्ष म्हणून उतरू देत, पण त्यांची ही जी काही भूमिका आहे ती सामान्य इतर लोकांना मान्य आहे की नाही हे सुद्धा ठरवावं लागेल. त्यांनीही त्यांच्या भूमिकेसाठी एखादा उमेदवार, दोन उमेदवार उभ्या करायला हरकत नाही की त्यांना किती मतं पडतात, लोकांचा किती पाठिंबा मिळतोय हेही तपासून पाहायला हरकत नाही. पण त्याच्यासाठी इतके उमेदवार उभं करतो आणि इतका पैसा पणाला लावतो अशी ईर्ष्या पुन्हा करणं, यातून लोकशाहीचाही खेळ होईल आणि मतदारांचा, माझ्यासारख्या सामान्य माणसांचा अपमान होईल. तो कृपा करून करू नये अशीच माझ्यासारख्यांची एक भावना असणार. त्यातून आपला परमेश्वर आहेच शेवटी, तो जे काय करेल तेच खरं. सामान्य मतदारांनी या सगळ्याचा नीट विचार करून येती निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे, तिचा गांभीर्यानं विचार करावा आणि निवडणूक आयोग म्हणतो तसं खरंच हा आपला एक महत्त्वाचा जबाबदारीचा कर्तव्याचा सांस्कृतिक महोत्सव करावा आणि आपले उत्तमोत्तम प्रतिनिधी निवडून द्यावेत, एवढीच माझ्यासारख्यांची अपेक्षा राहणार. ह्या सगळ्यांची मतं, या सगळ्यांची तत्त्व, या सगळ्यांच्या खेळ्या आणि या सगळ्यांची कार्यपद्धती ही सगळी लक्षात घेऊन आपल्या मतदारांनी आपल्या मनातलं प्रगट करावं आणि ही निवडणूक यशस्वी करावी, एवढंच माझं आजच्या घडीला सांगणं. उद्या परवाच निवडणुका जाहीर होतील, त्याच्यानंतर महिनाभर हा मतदारांना विचार करायला वाव आहे, संधी आहे, वेळ आहे, अवश्य त्यासाठी वेळ द्या. धन्यवाद.